आपण हा जो मराठा आरक्षणाच्या बाबतीत मागासवर्गीय जो सर्वे सुरू झाला आहे, या सर्वेचं पूर्ण एकंदरीत किती प्रश्न होते त्यातले काही प्रश्न आपण पाहत होतो. अनेक वेगवेगळे प्रश्न या ॲपच्या माध्यमातून या कुटुंबाला विचारले जात आहेत. आता ते प्रश्न किती महत्त्वाचे आहेत किंवा त्या प्रश्नाचा आणि मराठा आरक्षणाचा तो संबंध कुठे येतो ते आपल्याला सांगता येणार नाही. मात्र मागासवर्गीय आयोगाकडून ते त्याचं खुलासा करण्यात येईल. आता ह्या जे शिक्षक आहेत मॅडम, त्या संपूर्ण कुटुंबाला त्यांनी प्रश्न विचारल्या होत्या. आणि शेवटी हा मॅडम तुमचा मोबाईल दाखवा. अशा पद्धतीनं हे पूर्ण आता हे भरण्यात आलं आहे आणि त्याच्यावर त्यांची सही स्कॅन होते म्हणे.
त्याच्यावर सही स्कॅन होणार आहे.
आणि याचा विषय कसा आहे की तुम्हाला ह्याच घराच्या समोर येऊन तुम्हाला हे त्यांचं सर्वे करावा लागतो का घरोघरच?
घरोघर जाऊन, हां, घरोघर जाऊन आम्ही सर्वे करतोय. ह्या
पूर्वी
ह्या ॲपचं नाव MSBCC हे ॲप आहे. यामध्ये पूर्ण जातनिहाय आम्हाला पूर्ण माहिती भरायला दिलेली आहे. त्यात प्रश्नावली आहेत आणि त्या प्रश्नावलीनुसार आम्ही माहिती भरत आहेत.
बरं, आपण आता भरूयात. तुम्ही तुमची एका कुटुंबाची माहिती भरतायत, ते तुमचं काम करा. आम्ही
तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहेत का?
नाही, कोणीच नाही, कोणीच
नाही. इंजिनियर, डॉक्टर, वकील?
नाही.
हां. इंजिनिअरिंग, वैद्यकीय हे व्यवसाय नसल्याचं कारण कोणते आहेत बघा?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आर्थिक परिस्थिती, शासकीय, बाहेरगावी शिक्षण, काहीच नाही.
आर्थिक परिस्थिती. नाही, नाही, काहीच नाही.
ठीक. खाजगी शिक्षण संस्थेत आहेत का तुमच्या घरातलं कोणी?
नाही, जिल्हा परिषदला सगळे.
ठीक. तुमच्या कुटुंबातलं सध्या कोणी लोकप्रतिनिधी आहेत का तुम्ही कोणी राजकारणामध्ये?
काहीच नाही, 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 काहीच नाही.
सेव्ह झाला हा डाटा तुमचा. तुमच्या घराचे मुख्य उत्पन्नाचा स्रोत कोणता आहे?
शेतीच आहे.
शेती.
शेतीच.
तुमच्या घराचं अंदाजे क्षेत्रफळ किती आहे स्क्वेअरमध्ये? 100, 200, 1000, 800 असं.
100.
आपल्याला कधी बँकेचं कर्ज मिळू शकले नसल्याचं कारण? आवश्यक कागदपत्र, बँकेच्या अटी, तारण गहाण ठेवण्यासाठी काही नाही.
तारण गहाण ठेवण्यासाठी काही नसल्यामुळे.
गेल्या 15 वर्षामध्ये तुम्ही कोणत्या स्थावर?
नाही.
तुमच्यावर सध्या कोणतेही कर्ज आहे का?
कर्ज आहे ना.
ठीक. कोणत्या बँकेतून सॉरी, हां, सॉरी, एक मिनटं.
सेंट्रल बँक.
जर हो असेल तर कर्जाचं कारण काय आहे? का बरं घेतलं तुम्ही? आजारपण, लग्नकार्य, मुलांचं शिक्षण, व्यवसाय,
ही नापिकीमुळेच.
दैनंदिन गरजा भागवण्यासाठी.
गरजा भाग.
ठीक. तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले आहे?
बँके, सरकारी सहकारी बँक.
सहकारी बँक. सहकारी बँक. कर्ज घेताना काही तारण गहाण ठेवलं आहे का?
आहे ना शेती.
पुरुषाचं, पुरुष.
होतो होतो ना.
हां, पुरुषाचा होता, पुरुषाचा होता.
हां. तुमच्या समाजात विधवा सहसा पुनर्विवाह करतात का? विधवा.
महिला का? नाही, नाही.
महिला नाही आता.
धार्मिक कार्यामध्ये त्यांना सहभाग आहे का विधवांना? विधवांना.
कुठलं नसते नसते.
नाही.
हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आहे का विधवांना परवानगी?
नाही नाही नाही.
नाही.
शुभ कार्यात बोलवलं जातं का विधवांना?
नाही.
नाही. तुमच्या समाजात विवाहित स्त्रियांना डोक्यावर पदर घेतला पाहिजे असं बंधन आहे का?
आहे ना.
तुमच्या समाजात घरातील निर्णय प्रामुख्यानं कोण घेतात? पुरुष, स्त्री, दोघंही?
पुरुष, पुरुष.
दोघंही घेतात.
दोघेही.
तुमच्या समाजात सार्वजनिक कार्यक्रमात पुरुषाच्या बरोबरीनं स्त्रिया सहभागी होऊ शकतात का?
नाही.
हो.
हं? नाही. तुमच्या समाजात महिलांना पडदा, बुरखा पद्धत आहे का?
पदर.
हो.
हो.
नाही ना, पडदा बुरखा बुरखा नाही ना,
बुरका नाही. नाही.
पडदा आहे ना, पडदा आहे.
पडदा बी नाही ना,
नाही.
पडदा.
ठीक. तुमच्या समाजात संपत्तीत, मालमत्तेत स्त्रियांना पुरुषाच्या बरोबरीनं समान वाटा मिळतो का?
नाही.
समाजात संपत्ती मालमत्तेमध्ये
मिळतो ना.
समान मिळते ना, असं नाही
हो म्हणा ना की.
हो हो हो.
कसं? हा बायकोला
काय?
प्रश्न
तुमच्या
बायकोला
प्रश्न आधी ऐका व्यवस्थित आणि नंतर ते सांगा.
तुमच्या समाजात स्त्रियांना पुरुषाप्रमाणे समान हक्क आहेत का?
हां.
आहे.
तुमच्या समाजात मुलींचे लग्न साधारण कोणत्या वयात होते? 15, 10, सॉरी, 15, 12 ते 15,
18च्या पुढे, 18च्या
18 वर्षानंतर.
19 ते 21, 21च्या पुढं.
20, 21, 21.
एकीच्या पुढे.
तुमच्या समाजात मुलांचे लग्न साधारण कोणत्या वयात केले जाते?
21-22.
21, 22.
12 ते 15, 16 ते 18, 19 ते 21, 21 ते 30, 30 ते 35 पण आहे.
21 करा. 21 ते 30 करा. नाही, 21 ते 30 करा. लवकर.
मुलांचे लग्न उशिरा होत असल्याचं कारण बेरोजगारी, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कनिष्ठ असल्यानं मुली कुणी देत नाही.
बेरोजगारी. बेरोजगारी. बेरोजगारी.
तुमच्या समाजात कोणत्या मुलासोबत मुलीचा विवाह करायचा याचा निर्णय कोण घेतात? मुलीचे वडील, मुलीची आई, मुलीचे आई वडील.
आई वडील. आई वडील. आई वडील.
तुमच्या कुटुंबात कोणता आंतरजातीय विवाह झाला आहे का?
नाही.
आंतरजातीय नाही. तुमच्या कुटुंबात कोणाचा आंतरधर्मीय विवाह झाला आहे का? हो, नाही.
नाही. नाही.
तुमच्या समाजात पहिले अपत्य मुलगाच झाला पाहिजे अशी मानसिकता आहे का?
नाही.
नाही नाही.
नाही.
तुमच्या समाजात जागर, गोंधळ, अन्य धार्मिक विधीसाठी किंवा नवसासाठी कोंबडा, बकऱ्याचा बळी देतात का?
हो, देतात.
कुटुंबातील आजारी सदस्याला लवकर आराम न पडल्यास दृष्ट काढणे, अंगारा लावणे, गंडा बांधणे आदी प्रकार होतात का?
हो हो.
नाही.
दिष्टही काढतातच की काय त्याला काय रे सांगायला का.
हां.
गेल्या 10 वर्षात तुमच्या कुटुंबात कोणी आत्महत्या केली आहे का?
नाही.
नाही.
तुमच्या मते तुमच्या कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीनं शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध आहेत का?
नाही.
नाही.
हो, नाही.
नाही.
तुमच्या मते तुमच्या कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीनं आर्थिक विकासाच्या समान संधी उपलब्ध आहेत का असे वाटते का?
नाही. नाही. नाही.
नाही नाही.
तुमची जात, पोटजात दुय्यम वा कनिष्ठ समजली जाते का? हो, नाही. माहीत नाही.
माहिती नाही.
पोट जात म्हणजे
कोणतं टाका म्हणजे तुमची आता कुणबी मराठा जी जात आहे ती कमी लेखली जाते का इतर समाजाच्या जातीच्या मानानं असं म्हणते.
नाही.
डाटा सेव्ह करते. शेवटचं आता हे ऑप्शन आहे कुटुंबाचं आरोग्य. कुटुंबातील सदस्य आजारी पडल्यास सहसा वैद्यकीय सल्ल्यासाठी उपचारासाठी कुठे जातात?
घरी.
घरगुती उपाय, आशा वर्कर, आरोग्य सेविका, सरकारी
घरगुती बी करतात आणि सरकारी डॉक्टर, सरकारी.
डॉक्टर, खाजगी डॉक्टर. तुम्ही शासकीय दवाखान्यात उपचार घेत नसल्याचं कारण? सेवा बरोबर मिळत नाही, डॉक्टर हजर नसतात, आवश्यक उपकरणे नाहीत, आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता, आरोग्य किंवा डॉक्टर कर्मचाऱ्यांतर्गत रुग्णांना योग्य वागणूक दिली जात नाही किंवा इतर.
वागणूक योग्य.
माता आरोग्य बाळंतपणाचं स्थान. कुटुंबातील सर्वात अलीकडचं बाळंतपण कुठं झालेलं आहे? सरकारीमध्ये, खाजगीमध्ये?
सरकारीमध्ये, सरकारीमध्ये.
सरकारी.
तुमच्या कुटुंबातील सदस्याला कुत्रा, माकड चावल्यावर कोणाकडे उपचाराला घेऊन जाता?
सरकारी.
सरकारी दवाखान्यामध्ये.
डॉक्टरांकडे. तुमच्या एक मिनिट. तुमच्या कुटुंबातील व्यक्तीला साप वगैरे चावला तर कुठं घेऊन जातात? तांत्रिक, मांत्रिक, घरगुती उपाय, डॉक्टरांकडं.
डॉक्टरांकडे.
तुमच्या कुटुंबातील सदस्याला कावीळ झाल्यास तुम्ही उपचाराला कुठे घेऊन जातात?
डॉक्टर.
डॉक्टरांकडंच. बालमृत्यू किंवा कुपोषण. कुटुंबातील कोणत्याही बालकाचा कुपोषण किंवा संबंधित आरोग्य समस्याकडे मृत्यू झाला आहे का?
नाही.
हो, नाही.
नाही.
माता मृत्यू. कुटुंबातील कोणत्याही गर्भवती स्त्रीचा गर्भधारणा किंवा बाळंतपण किंवा बाळंतपणानंतर लगेच मृत्यू झाला आहे का?
नाही. झालं का?
गरज पडल्यावर तुम्हाला आरोग्य सेवा उपलब्ध होतात का? गरज पडल्यावर तुम्हाला आरोग्य सेवा उपलब्ध होतात का? अत्यंत सहजपणे, काहीसे कठीणपणे, खूप कठीण, उपलब्ध होतच नाही.
नाही. नाही. नाही.
काय टाकायचं?
नाही करा.
काहीसं कठीण पण आता तुम्ही इथं सरकारी दवाखान्यात
सरकारी होते.
सरकारी इथं, सरकारी इथं.
जातात म्हणल्यावर टाकावं लागेल.
सरकारी होते होत कसं?
कुटुंबातील सदस्य नियमितपणे प्रतिबंधक आरोग्य सेवा उपाय घेतात का? लसीकरण, तपासण्या.
घेतात.
मानसिक आरोग्य. कुटुंबातील सदस्याचं मानसिक आरोग्य बिघडल्यास त्याला मानसिक आरोग्य सेवा मिळतात का? हो, नाही.
हो.
कुटुंबातील एकूण सदस्याची संख्या सांगा तुमच्या. एकूण कुटुंबातील सदस्य तुमचे पूर्ण लेकरांसहित.
संख्या आता एकूण 8 12 करा.
आता हे लास्ट आहे बघा सर, हे जे आहे स्कॅन करा तुम्ही, हे लास्ट हे येते. आता ही माहिती इथं मी आता स्वाक्षरी घेते यांची.
एक मिनिट, एक मिनिट, मला माझं घे.
या बाबांना तुम्ही सही करून तुमचे वडील
अरे आपण हा जो मराठा आरक्षणाच्या बाबतीत मागासवर्गीय जो सर्वे सुरू झाला आहे, या सर्वेचं पूर्ण एकंदरीत किती प्रश्न होते त्यातले काही प्रश्न आपण पाहत होतो. अनेक वेगवेगळे प्रश्न या ॲपच्या माध्यमातून या कुटुंबाला विचारले जात आहेत. आता ते प्रश्न किती महत्त्वाचे आहेत किंवा त्या प्रश्नाचा आणि मराठा आरक्षणाचा तो संबंध कुठे येतो ते आपल्याला सांगता येणार नाही. मात्र मागासवर्गीय आयोगाकडून ते त्याचं खुलासा करण्यात येईल. आता ह्या जे शिक्षक आहेत मॅडम, त्या संपूर्ण कुटुंबाला त्यांनी प्रश्न विचारल्या होत्या. आणि शेवटी हा मॅडम तुमचा मोबाईल दाखवा. अशा पद्धतीनं हे पूर्ण आता हे भरण्यात आलं आहे आणि त्याच्यावर त्यांची सही स्कॅन होते म्हणे.
त्याच्यावर सही स्कॅन होणार ना.
आणि याचा विषय कसा आहे की तुम्हाला ह्याच घराच्या समोर येऊन तुम्हाला हे त्यांचं सर्वे करावा लागतो का घरोघरच?
घरोघर जाऊन, हां, घरोघर जाऊन आम्ही सर्वे करतोय ह्या.
पूर्वी कसं व्हायचं की अनेक सर्वे आपण पाहायचं, पण असं बोललं जायचं की ते सर्वे तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये बसूनच किंवा कुठल्या तर कार्यालयामध्ये बसूनच सर्वे व्हायचे. पण आता ह्या ॲपचं असं काय विशेष वैशिष्ट्य आहे का की तुम्हाला त्या घराच्या समोरच जाऊन, जसं की लॅटिट्यूड लँगिट्यूड असतो, त्याच्यामुळंच तुम्हाला घरासमोर यावं लागतं का?
नाही, यातलं एक स्वच्छ आणि पारदर्शी वाटते हे.
हम्म,
हे ॲपद्वारे आम्ही प्रत्यक्ष आणि व्यवस्थित अभ्यासपूर्वक प्रश्न आहेत यामधले बरीच.
हम्म, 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 हम्म,
आणि फक्त एक प्रॉब्लेम येतोय तो म्हणजे आता समजा काही कास्ट कॅटेगरीमध्ये नाहीत, ओपनमध्ये आहेत, पण त्यांच्या कॅटेगरी दाखवल्या जात आहेत, तो एक प्रॉब्लेम आहे.
हम्म, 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 हम्म.
बाकी सगळं हा ॲप खूप सुंदर आहे, यातली माहिती खूप छान आहे.
नाही, माझा मूळचा प्रश्न असा आहे मॅडम की मी तुम्हाला हे विचारतो की आपण पूर्वी सर्वे जे व्हायचे ते कुठल्या तर कार्यालयामध्ये बसून व्हायचे, असं एकंदरीत सगळ्यांचं भावना होती. मात्र त्या कुटुंबाचं घर कसं आहे किंवा खरंच त्याची तशी परिस्थिती आहे का हे पाहण्यासाठी तुम्हाला त्या घराच्या दरवाजावरती थांबून किंवा घरामध्ये जाऊनच हा सर्वे करावा लागतो का?
हो ना, त्या घरात थांबून आणि त्या सदस्याला बोलूनच करावं लागत आहे आणि वास्तविकता आहे ना या.
हम्म, हम्म, हम्म. लॅटिट्यूड लॉंगिट्यूडचा ह्याच्यामध्ये आहे का काय? म्हणजे समजा जर हा सर्वे तुम्ही इतर दुसऱ्याच्या घरासमोर जर थांबून केला तर तो डाटा सेव्ह होतो का? नाही होत.
नाही, नाही होत, तिथं प्रत्यक्ष थांबूनच घ्यावं लागतं तो.
प्रत्यक्ष थांबूनच. कारण
थांबून आणि त्या घरातल्या व्यक्तीचं पूर्ण माहिती घेऊनच.
आता तुम्ही हे सेव्ह करा, सेव्ह कसं होणार आहे ते सही स्कॅन कसं करणार तुम्ही?
सही करा तुम्ही, एक मिनिट, इथं सही करा तुमची. आता मी इथं टिक करणार मुलाखत देणाऱ्याची स्वाक्षरी.
हम्म,
इथं टेक पिक्चर आलेलं आहे.
हम्म, हम्म.
आता मी याला क्लिक केलं, हे स्कॅन होणार. एक मिनटं, हे बघा, आता हे दिसतंय का इकडे यायचं थोडं,
नाही, नाही, काय काय तुम्ही स्कॅन करा, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, करा करा.
हे सही आहे.
हम्म.
ह्याच्यावर मी ओके केलेलं आहे, ओके आलेलं आहे. ह्याच्यावर असं स्कॅन झालेली आहे सही आणि लास्ट खाली अपडेट पिक्चर येतं आहे.
नाही, असं दाखवा मोबाईल थोडा.
आता पहा, अपडेट पिक्चर आणि खाली लास्ट सेव्ह.
आता सेव्ह. हां,
तर मी सेव्ह करते. यात मला विचारलं जातं की हे ॲग्री आहे का आणि यांना पण विचारलं जातं ते ॲग्री आहे का. ॲग्री आहे म्हणून तुम्ही सांगतायत. डाटा सेव्ह सक्सेसफुली स्कॅन आणि मी नंतर ओके केलं ना, ही झाली माझी माहिती.
ते व्यवस्थित.
आता मी तर सबमिट सर्वे करणार इथं रेडवर.
सर्वे.
परत मला ॲग्री म्हणून येतं आहे. इथपर्यंत मला ही माहिती परत चेकही करू शकते मी. असं झालं, हे कंटिन्यू झालं. आता ओपन दुसऱ्या इंटरव्ह्यूसाठी ओपन पेज झालेलं आहे.
आणि दुसरं हे आपण हे पूर्ण थोडासा वेळ होता, जवळपास माझ्या मते एक अर्धा तास तरी एका कुटुंबाला लागत असतो. कारण आपण जे दुर्गम भाग असतील किंवा खेडेगावामध्ये जे राहतो असतो त्या ठिकाणी इंटरनेटची थोडीशी सुविधा कुठं कमी असते किंवा कुठले तरी ॲपच्या एररमुळं कमीत कमी एका कुटुंबाला अर्धा तासापेक्षा जास्तीचा कालावधी लागतोय. आपण ज्या या सर्वेसाठी ज्या प्रगणक ज्या नेमलेले आहेत, जे शिक्षक आहेत किंवा त्या कुटुंबाशी थोडीशी बातचीत करूया, नेमकं त्यांचे प्रश्न काय होते आणि एकंदरीत काय काय होते. बाबा, तुम्हाला प्रश्न काय काय विचारण्यात आले आणि एकंदरीत थोडक्यात प्रश्न काय होते?
तुमच्याकडे शेती आहे का, असे सगळेच प्रश्न विचारले. तुमच्याकडे गॅस आहे का, पशुधन आहे का, असं पूर्ण पाणी हे विचारले पूर्ण प्रश्न. 183 प्रश्न विचारले मला त्यांनी.
183 प्रश्न विचारले.
हां, 183 प्रश्न विचारले मला ते.
का असे प्रश्न आहेत का वेगळे वाटले तुम्हाला, ते त्याचं उत्तरच तुमच्याकडे नव्हतं?
नाही आहे ना, उत्तर आहे ना देण्यासारखं, पूर्ण प्रश्न आहेत, उत्तर देण्यासारखे प्रश्न आहेत पूर्ण.
उत्तर होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की तुम्हाला जे मूळ गावाचं विचार, तो एक प्रश्न विचारला होता तुम्हाला,
हो, विचारला होता ना त्याने, मूळ गाव तुमचं कुठलं, हां, इथले स्थायिक आहेत का बाहेरचे आहेत.
मूळ गाव कुठलं, म्हणजे इथले स्थायिक आहेत का तिथले आहेत? तुमचं नाव सांगा मला.
माझं सुनील शिवाजी शिंदे, राहणार घनसरगाव.
सुनील शिवाजी शिंदे. मॅडम, तुम्हाला ह्या सगळ्या प्रशिक्षण कोणी दिलं आणि त्यामध्ये किती प्रश्न होते? एकंदरीत ह्या सगळ्या तुम्ही जे आता सर्वे करताय तर एकंदरीत गावात तुम्हाला सगळं सहकार्य होतंय का?
हो, आम्हाला हे प्रशिक्षण तहसील महसूल विभागाने दिलेलं आहे. तहसीलदार मॅडम आणि डेप्टी कलेक्टर सरांनी दिलेलं आहे. आणि यात जे सर्वे मी करत आहे त्यात मला पूर्णपणे म्हणजे सहकार्य मिळतं आहे. सगळी पूर्ण माहिती पण व्यवस्थित देत आहेत.
किती दिवसात सर्वे करायचं, काय असं टार्गेट वगैरे?
आम्हाला आता बघा ना, काल 23 जानेवारीपासून स्टार्ट केलेलं आहे, तर 31 जानेवारीला संपवायचं असं चाललेलं आहे. असं हां, असं.
संपवायचं. तुमचं नाव मॅडम आणि तुम्ही इथले शिक्षक आहात का?
माझं नाव चेगे मंदाकिनी हरिभाऊ आहे. मी इथं प्राथमिक शिक्षिका घनसरगाव इथं कार्यरत आहे. तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
हे आपण होतो ते गणसरगावमध्ये. या गणसरगावमध्ये ज्या मागासवर्गीय आयोगाकडून जे सर्वेक्षण करण्यात येणार होतं किंवा जे सर्वेक्षण सुरू होतं त्याची संपूर्ण आपण एकंदरीत गाव लेवलवर कशी नेमका सर्वे होतो हे पाहण्यासाठी आपण जनमनतकची टीम गणसरगावमध्ये पोहोचली आणि या गणसरगावमधून आम्ही तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. अनेक प्रश्न आहेत, जवळपास 183 काहीतरी 183 प्रश्न, ते मॅडम म्हणतात की 183 प्रश्न आहेत आणि त्या 183 प्रश्नावरती टिकमार्क करून तो सर्वेक्षणाचा तो अर्ज आहे किंवा जो इंटरव्ह्यू आहे तो इंटरव्ह्यू त्या ॲपमध्ये सबमिट केल्यानंतर तो संबंधित एजन्सीला जाईल आणि संबंधित एजन्सीकडून पुन्हा या सगळा डाटा संकलित करून त्यावरती पुन्हा मराठा आरक्षण देणार की नाही देणार हा प्रश्न उर्वरित राहतो. मात्र जो मनोज जरांगे यांनी जो भूमिका घेतलेली आहे त्यांनी मुंबईजवळ केली आहे. आता 26 तारखेला ते मुंबईमध्ये धडकणार आहेत आणि मराठा आरक्षण सरसगट आणि सगळ्या सोयऱ्यांना मराठा आरक्षण कुणबीमधून म्हणजे OBCमधूनच मिळावं त्यांचा तो हट्ट आहे. तो हट्ट नेमकं सरकार कसा पूर्ण करणार याकडे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगावी हा सर्वे सुरू आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीवरती ज्यांची कुणाची नोंद सापडली आहे किंवा ज्यांना कुणालाही प्रमाणपत्र देण्यात येत आहेत. आजच आपण या गणसरगावामध्ये अनेक लोकांना जवळपास 90 ते 95 लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले, हे आपण आपल्या बातमीमधून दाखवण्यात आले. माझे सहकारी अविसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur.